प्रश्न क्रमांक पहिला, कोणता जीव मिठाईचा स्वाद घेऊ शकत नाही? ए मांजर, बी कुत्रा, सी उंदीर, डी जिराफ. प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा मित्रांनो. आपले उत्तर आहे ए मांजर. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या शहरातील मुली सर्वात सुंदर आहेत? A Mumbai, B Delhi, C Kolkata, D Gujarat. आपले उत्तर आहे सी कोलकाता. प्रश्न क्रमांक तीन, जगातील सर्वात बुद्धिमान पक्षी कोणता आहे? ए कबूतर, बी हंस, सी पोपट, डी ग्रे पैरेट. आपले उत्तर आहे डी ग्रे पैरेट. प्रश्न क्रमांक चार, गीर राष्ट्रीय उद्यान भारतातील कोणत्या राज्यात आहे? A Maharashtra, B Goa, C Gujarat, D Jharkhand. आपले उत्तर आहे सी गुजरात. प्रश्न क्रमांक पाच, इंग्रजांनी भारतात फाशी दिलेली पहिली व्यक्ती कोण होती? A Bhagat Singh, B Khudiram Bose, C Rajguru, D यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी खुदिराम बोस. प्रश्न क्रमांक सहा, पृथ्वीवर सर्वात पहिले एलियन कधी दिसले होते? ए दोन हजार सहामध्ये, बी दोन हजार सातमध्ये, सी दोन हजार आठमध्ये, डी दोन हजार नऊमध्ये. आपले उत्तर आहे डी दोन हजार नऊमध्ये. प्रश्न क्रमांक सात, माणसाची उंची किती वर्षापर्यंत वाढते? ए अठरा वर्षापर्यंत, बी एकवीस वर्षापर्यंत, सी बावीस वर्षापर्यंत, डी तेवीस वर्षापर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा मित्रांनो. आपले उत्तर आहे डी तेवीस वर्षापर्यंत. प्रश्न क्रमांक आठ, जगात सर्वात जास्त युद्ध कोणत्या देशाने केले? ए चीन, B England, C Bharat, D America. Video आवडल्यास व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. आपले उत्तर आहे बी इंग्लंड. प्रश्न क्रमांक नऊ, ताजमहालात किती खोल्या आहेत? ए पन्नास, बी शंभर, सी एकशे वीस, डी दीडशे.
आपले उत्तर आहे सी एकशे वीस. प्रश्न क्रमांक दहा. भारतातील पहिला रंगीत चित्रपट कोणता आहे? ए शोले, बी किस्मत, सी किसान कन्या, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे सी किसान कन्या. प्रश्न क्रमांक अकरा. कोणता प्राणी अंधारातही पाहू शकतो? ए कुत्रा, बी मांजर, सी हरिण, डी चित्ता. आपले उत्तर आहे डी चित्ता. प्रश्न क्रमांक बारा. उत्तर प्रदेश राज्याची राजधानी कोणती? A Lucknow, B Kanpur, C Manipur, D Allahabad. आपले उत्तर आहे ए लखनौ.